पाहता क्षणी लहान मुलांना खावेसे वाटतील असे पालक चीज रोल आणि त्याबरोबर दाण्यांची चटणी आज आपण करणार आहोत. असे रोल आपण प्रवासामध्ये, मुलांच्या टिफिनमध्ये, मुले कधी सहलीला जात असतील तेव्हा एक पोटभरीचा टिफिन म्हणून त्यांना देऊ शकतो. नमस्कार, Tasty Tales with Vrushali आपले स्वागत. चला करूया पालकाचे चीज रोल. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथे एक जुडी पालकाची निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. ती मी कढईमध्ये शिजत घातली आहे. पालकाला आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे, अगदी पालकाची पानं आपल्याला फक्त मऊ करायची आहे. कोणत्याही प्रकारचं पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचं नाहीये. तिथे पालक गार होतोय तोपर्यंत इथे आपण दाण्यांची चटणी कुटूयात. मी इथे मूठभर भाजलेले दाणे घेतले, त्यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं तिखट, थोडंसं जिरं घेतलं. हे असं मी लाटण्याच्या साहाय्याने त्याला कुटून घेते. अशा प्रकारची चटणी ना मिरचीच्या मिक्सरमध्ये जे आपण करतो ना त्याच्यापेक्षा चांगली होते, चविष्ट लागते. आता इथे आपण कणिक भिजवून घेणार आहोत पालकाची. त्याच्यासाठी 2-4 हिरव्या मिरच्या, जिरे, 2-3 लसणाच्या पाकळ्या हे मी वाटण्या मिक्सरवर वाटून घेते. पालक आता आपण काढून घेतल्या परातीमध्ये. हे जे पालकाचं पाणी आहे ना हे आपल्याला वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला पालक जास्त प्रमाणात वापरायचा आहे आणि कणकेचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण जे हिरवं वाटण वाटलं होतं ते घालूयात, गव्हाचं पीठ घालूयात, थोडी हळद, चवीनुसार मीठ, 2 चमचे दही. आता इथे दही नसेल तुमच्याकडे तर नाही घातलं तरी चालेल. 2 चमचे डाळीचं पीठ आणि अंदाज घेत घेत आपण यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. जेवढं आपल्याकडे पालक आहे ना त्याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ समाविष्ट होईल तेवढंच पीठ इथं आपण वापरणार आहोत. हे थोडं थोडं असं पीठ आपल्याला इथे आता मला गरज भासते म्हणून मी थोडंसं अजून गव्हाचं पीठ इथं घेतले. पण एक जुडी असेल तर त्याच्यासाठी आपण 2 चमचेच दही आणि 2 चमचे डाळीचे पीठ घ्यायचे. आता माझी कणिक इथे व्यवस्थित भिजून झाली, तिला आपण थोडंसं 5 मिनटं भिजू देऊयात आणि मग याचे फुलके करूयात. फुलके करण्यासाठी तुम्हाला जर पिठीची गरज वाटली तर ती घ्या आणि छोटे छोटे फुलके असे तयार करा. फुलके दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्या. त्याला जर बटर लागत असेल, तुम्हाला वाटत असेल बटर लावावं तर तुम्ही बटर लावू शकता. मी इथे तेलाचाच वापर केला आहे.
हे अशा प्रकारचे चीज रोल आहे ना, मुलांना अगदी म्हणजे ज्यांना पालक खावासं वाटत नाही, जी मुलं पालक खात नाहीत ना, त्या मुलांना अशा प्रकारचे चीज रोल तुम्ही नक्की देऊन बघा, त्यांना हे नक्की आवडतील. असं दोन्ही बाजूनी पालक व्यवस्थित भाजून घ्यायचा. पालकाचे पराठे असे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि तव्यावर गरम असतानाच त्याच्यावर आपण थोडी दाण्यांची चटणी आणि चीज घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केचप किंवा सॉस पण वापरू शकता, पण मी शक्य तितकं सॉस आणि केचप वापरण्याचं टाळते. आता तुम्हाला हवं तितकं चीज तुम्ही याच्यावर किसून घाला आणि त्याच्यावरच आता थोडंसं गरम असताना जेव्हा किसतो चीज तेव्हा ते काय होतं, थोडंसं मेल्ट होतं चीज आणि त्याच्यामुळे त्याची चव छान लागते. असे गोल गोल त्याचे रोल तयार करा. ह्या अशा प्रकारचे रोल अगदी 2-3 दिवस तसेच्या तसे राहतात आणि प्रवासामध्ये टिफिनमध्येही आपण नक्की नेऊ शकतो.